तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करते आपण पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या चॅनलला. बरेच दिवसांनी ब्लॉग येणार आहे, कारण किती दिवस ब्लॉगच नव्हता टाकला आणि आज टाकणार आहे. तर आमच्या गावात आहे होली आणि होलीचा आज तुम्हाला ब्लॉग दाखवणार आहे. चला तर होलीचा आपण खाली आपल्या सगळे होली हे केली असेल, सजवली असेल, ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आपला आता पिलवा हाणला इथे बघू शकता, एवढे जण आहेत. तर मित्रांनो, हा आता आम्ही पिलवा आमच्या होळीजवळ घेऊन जाऊ. आता बेंजो वाजत वाजत आम्ही आता होळीजवळ आम्ही आमच्या घेऊन जाऊ.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, आम्ही दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. सण शिमग्याचा आईलाय रे आमचे गावात. दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. अरे माझ्या हवलीच्या पाटला.
तर मित्रांनो, आता आमच्या गावात तुम्हाला होळी दाखवतो. तर मित्रांनो, आता आपला पिलवा इथं आणून ठेवलेला आहे. तर इकडे खड्डा करत आहेत, त्या खड्ड्यामध्ये आता तो उभा करतील, लावतील इथे, मग त्याची पूजा होणार आहे. तर
सुरानी मनमोहन सांगे, देवा तुझ्या या भेटीची मनी आस लागे. ढोल ताशा कडाडले, सारे कोकण भरले, शिमगा खेळण्या भक्त दंगले, शिमगा खेळण्या भक्त दंगले. कसा देव माझा नाचतोय र, कसा शिमगा गाजतोय र, देव माझा नाचतोय र, कसा शिमगा गाजतोय र.
मित्रांनो, आता आपला सगळा पिलवा लावून घेतलेला आहे आणि आता लावून झालेला आहे. आता संध्याकाळी सात साडेसातला ह्याची पूजा आहे, तिथे पूजा चालू आहे, ते पण तुम्हाला दाखवेन मी. तर चला आता नंतर संध्याकाळी भेटतो.
स्वर सनईच्या सुरानी मनमोहन सांगे, देवा तुझ्या या भेटीची मनिया सही लागे. ढोल ताशा कडाडले, सारे कोकण बहरले, शिमगा खेळण्या भक्त दंगले, शिमगा खेळण्या भक्त दंगले. कसा देव माझा नाचतोय र, कसा शिमगा गाजतोय रे, देव माझा नाचतोय रे, कसा शिमगा गाजतोय र. तुझ्या येण्यानं ग आई आज सुखावल गाव ग,
सुखावल गाव ग, सुखावल गाव ग,
सुखावल गाव आई पाहुनिया रूप ग,
पाहुनिया रूप तुझ, पाहुनिया रूप ग.
पाहू.